म्हणून असे जे काही प्रकार घडतात याला कुणाचाही पाठिंबा तर नसतोच, परंतु भविष्यात घडू नये अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे.
बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तू दिल्या जातात, मात्र त्याचं बिनधास्तपणे काही रॅकेट विक्री करतायत. बाराशे रुपयापासून दीड हजार रुपये घेतले जातात. तुम्ही एक पत्र काढलं वाटतंय, ते पत्र काय आहे?
बांधकाम कामगारांना जे काही आता साहित्य पुरवतो त्यांच्या घरात घरोपयोगी वस्तू जवळपास वीस पंचवीस हजार रुपये त्याची किंमत असते. मी पाहिलंय माझ्या जिल्ह्यामध्ये काही दलाल आणि अधिकारी संगनमताने ठरवून लाखो करोडो रुपयाचे साहित्य हे बोगस पद्धतीने वाटतात. हजार पासून ते चार हजारापर्यंत त्यांचा रेट आहे आणि ते मी पाहिले सुद्धा आहे, वस्तुस्थिती अनुभवलेली आहे. म्हणून त्याची मी माझ्या लेवलवर कलेक्टरला आदेश दिलेले आहेत की त्यांनी एक सदस्य समितीने त्याची चौकशी केली पाहिजे. परंतु एक निश्चित सांगतो की हा जो प्रकार आहे हा माझ्या जिल्ह्यापुरता नाहीये, हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तेथून म्हणजे सरकारची चांगली जरी भूमिका असली त्याचा गैरपद्धतीने त्याचा यूज केला जातोय आणि त्याच्यामुळं सरकारचं करोडो नाही अब्जो रुपयाचं नुकसान होतंय. उदाहरणार्थ म्हणून सांगतो की माझा पीए त्याला सांगलीहून फोन आला आणि त्याला सांगितलं की तुझे तुमचं भांडे वगैरे जे असतात ते साहित्य तुम्ही घेऊन जा, म्हणजे ज्याचा काही संबंध नाही, म्हणजे ती यादीच मुळात बोगस आहे, हे माझं ठाम मत आहे. कुठेही लिंक झालेली नाही, कुठेही त्यांचे मोबाईल नंबर सापडत नाही, कुठेही त्यांचा ऍड्रेस सापडत नाही. ती यादीनुसार जर चौकशी केली तर ते सगळे बोगस तुम्हाला लाभार्थी दिसतील. म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे या संदर्भामध्ये यासाठीची चौकशीची मागणी करणार आहे. मला वाटतं मुख्यमंत्री साहेब सुद्धा याच्यामध्ये पॉझिटिव्हली माझ्या मागणीला पाठिंबा देतील आणि यासाठीची नेमणूक करतील. येत्या मंगळवारी मी मुख्यमंत्र्यांना या संदर्भात भेटणार आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगला निर्णय घेतलाय. शेताच्या बांधावरून जे भांडण व्हायचे रस्त्यामुळे ते मिटणार आहे कुठेतरी, कारण शेताच्या बांधावरून जाणार रस्ता हा बारा फुटांचा असेल. तुम्हाला काय वाटतं, वाद मिटेल का वाढेल?
वाद मिटले पाहिजे साठी यासाठी महसूल मंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. आपण पाहिलं की बांधावरून अनेक वेळेला खून झालेले आहेत, म्हणून भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये म्हणून हा ऐतिहासिक निर्णय ज्याला म्हणता येईल तो बावनकुळे साहेबांनी घेतलाय, याचं सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा स्वागत केलं पाहिजे.
अतिवृष्टीमुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप नुकसान झाले शेतकऱ्यांचं, शेतकरी मदतीची मागणी.
तला तलाठीच्या लेवलला तलाठीपासून सर्वांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. कलेक्टर साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब यामध्ये स्वतः लक्ष घालून आहे आणि मी सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. म्हणून आमच्याकडे जे झालेली सर्वात जास्त नुकसान ही कशी भर भरून काढता येईल या संदर्भात आम्ही पॉझिटिव्ह आहोत.
महिला आयोगावरून तुमच्या अ, ज्या नेत्या आहेत अ, नीलम गोऱ्हे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्या म्हणालेल्या आहेत, महिला आयोगाचे काम राज्यात तेवढे तत्परतेने होताना दिसत नाही.
मग या संदर्भामध्ये मला काही कल्पना नाही, परंतु आणखीन गतीने जर झालं तर सर्वांचा फायदा होईल.
बरं, नाशिकचं पालकमंत्रीपद आमच्याकडे राहावं अशी मागणी बावनकुळे यांनी केली आहे. तर रायगडसाठी शिंदे आणि दादा हे दोघेही पुत्र आघाडी असल्याचं त्यांनी.
या सर्व गोष्टीचा निर्णय मला वाटतं या आठवडा दहा दिवसामध्ये होईल आणि त्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे.